स्थानिक एम I D C वसाहत येथील चेतन चोपडा यांच्या गोडाऊनमध्ये असलेल्या कापूस गाठीला आग लागल्यामुळे कोट्यवधी रुपयांचं नुकसान झाल्याची घटना घडली आहे. स्थानिक एम I D C परिसरात चोपडे यांच्या गोडाऊनमध्ये असलेल्या कापूस गठांना नऊ जून दोन हजार बावीस रोजी सकाळी आग लागल्यामुळे खामगाव अग्निशमन दलाचे पाचारण करण्यात आले आहे. आगीने उग्र रूप धारण केले असल्यामुळे खामगाव नगर परिषद यांच्या दोन गाड्या व्यतिरिक्त नांदुरा नगर परिषदची एक गाडी आणि शेगाव नगर परिषद येथील एक अग्निशमन दलाला बोलविण्यात आले आहे. खामगाव नगरपालिकेतील अग्निशमन दलाचे फायर ऑफिसर नागेश रोठे यांनी आपल्या सहकारी शिंदे, सुरेश घाडगे, किशोर गवई, राजू जोगदड, वासुदेव तायडे, ओम बोराखडे तसेच नांदुरा अग्निशमन दलाचे संकेत गायकी, रोहित सोनोने, महादेव हिंगणकार, वैभव हिंगणकार, योगेश शेटे तसेच शेगाव अग्निशमन दलातील मुरलीधर लाखोटे, रवी सारसकर इत्यादी फायर कर्मचारी आग विझवण्याचा प्रयत्न करीत आहेत. आग लागल्याचे कारण अज्ञात आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी जेसीबीच्या सहाय्याने गोडाऊनच्या भिंतीला छिद्र पाडण्यात आले आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.